राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे नेहमीप्रमाणे. तर तुम्ही पहिल्यांदा आमचा चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण सुद्धा पालक आपले बालपण पुन्हा एकदा जगूया. चला जाऊया आपण सारसबाग येथे, जिथे बालोत्सव आयोजित केलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पपेट डान्स पाहायला भेटेल आणि त्याचनंतर दुसरा एक पार्ट आम्ही तयार करतोय, त्या पार्टमध्ये तुम्हाला पुढचं आम्ही तिथे गेल्यानंतर काय काय एन्जॉय केलं ते तुम्हाला पाहायला भेटेल. तर रिक्वेस्ट करतो पुन्हा एकदा तुम्हाला की व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंट जे आम्हाला नेहमीच प्रोत्साहन देतं. तर स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.
म्हणा की जरा नमस्कार. बापरे, सगळ्यांना भूक लागलीये? नाही, मग एवढा छोटा छोटा आवाज काय? जोरात म्हणायचं नमस्कार. आणि छोट्यांनीच नाही काही, मोठ्यांनी म्हटलं तरी चालतं, हो की नाही? मग मोठे पण म्हणणार का? अरे मोठे आहेत पण खूप छोटा आवाज आहे, हो असे म्हणतायत. आम्ही छोटे केवढे मोठ्याने छान बोलतो, हो ना? तर आता पण सगळे छोटे मोठे सगळे म्हणणार नमस्कार.
नमस्कार.
अरे वा. तर छोटे मित्रमंडळी आणि मोठे पण खूप मज्जा येते ना इथे. छान छान वेगवेगळे खेळ आहेत, पॉटरी आहे, स्टोरी टेलिंग आहे, कठपुतली आहे, मॅजिक शो आहे, पपेट मेकिंग पण आहे. असं खूप सारं खेळायला आहे, हो ना? आणि आपल्यासाठी हे सगळं पुणे महानगरपालिका आणि त्याचबरोबर अर्बन 95 या दोघांनी मिळून हा बाल मेळावा आयोजित केलाय. मग त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत की नाही? आणि आता आपण पपेट शो पण पाहणार आहोत. तर तुम्ही सगळ्यांनी पपेट शो बघितलाय? अरे वा, ठीक आहे. पण ज्यांनी बघितलाय ते तरी सांगतील का पपेट शो मध्ये काय काय असतं? पपेट असतात. अरे पण ते पपेट तुमच्याशी छान छान गप्पा मारतात, गोष्ट सांगतात आणि गाण्यावर डान्स पण करतात. तुम्हाला आवडतो ना डान्स? पण बसल्या बसल्या डान्स करा बर का. चला मग बघूया मस्त गाणं आणि त्या गाण्यावर छानसा डान्स. डान्स करायला येतोय बम बम बोले.
गिली मल सुलु सुलु मल मकनक हुकु बुकु रे टुकु बुकु रे चकलक बिक्को चिक्को सिली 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 गो बगडुम चकडुम चिकी चक चो.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। हे देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हाँ हम जैसे देखें ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले। सापा धारे गारे गामा पासा, बम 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 बोले, बम चिक बोले, अरे मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे, बम बम बोले मस्ती में डोले।
मला सांगा, गोष्ट बघायला मज्जा येईल का? चला तर मग आपल्यासारख्या छोट्या छोट्या मित्रांची एक गोष्ट बघूया. पण ते काय सांगणार आहे त्याकडे लक्ष द्या बर का.
ला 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 ला. काय मित्रांनो, मज्जा आली ना इकडे पण? चला चला, आता आपण बघूयात बाकी काय चाललंय ते. पण माझी मैत्रीण कुठे गेली मीनू? मी तिला शोधतोय. जाऊ दे, मीच लपून बसतो, बघतो काय करते ती.
अरे च्या, हे काय? अरे तुम्ही बंटीला बघितलं? कुठे होता? अरे लपलाय, मला तर दिसतच नाहीये. कुठे गेलाय बरं? खाली? अरे खाली नाहीये इथे. कुठे? अरे माकड आलं की काय? माकड आहे? नाही. अरे बापरे, कुठे बघू बरं याला?
अरे चा, ए मला सांगा, मी तुमची फ्रेंड आहे की नाहीये? मग तुमच्या मित्रमैत्रिणीला असं कोणी मारलं तर तुम्ही हसता? अरे असं नाही चांगलं बर का. आपल्या मित्रमैत्रिणींना कोणी त्रास द्यायला नाही पाहिजे, हो ना? अरे तर हे काय, मला तर दिसतच नाहीये. थांबा, पण आता तो आला तर मला सांगाल का कुठे येतोय? बघते बरे. ए, अरे हा बहुतेक आहे ना लपाछपी खेळतोय. मी ना आता, अरे आला आणि गेला पण. कुठे बरं? इकडे झाडाच्या इथे लपलाय, इकडे इकडे. अरे तिकडे तिकडे म्हणजे डावीकडे का उजवीकडे? कुठे गेलाय काहीच कळत नाहीये. या झाडाच्या इथे, इथे, वरती, पलीकडे. अरे मग आहे कुठे? डावीकडे, उजवीकडे, वरती, खाली. अरे सापडत नाही मला. कुठे लपला? अरे परत मारलं मला त्याने. नाहीये. अरे सापडला सापडला सापडला.
काय ग मिनी, मी केव्हाचा शोधतोय तुला, कुठे गेली होतीस?
मी शोधतोय म्हणे. आणि मला कोण धपाटे मारत होत?
गंमत करत होती तुझी. बरं ते जाऊ दे, तू काय म्हणत होतीस, काय झालं बरं तुला?
काय झालं काय? मला ना खूप भूक लागलीये.
भूक लागली? मग तू घरनं आणलेला टिफिन खाणार आहेस की नाही?
ए मला ना आईने डब्यात भाजी पोळी दिलीये, मला नाही खायची. मला ना आता मस्त मस्त मॅगी खावीशी वाटतीये. ए तुम्हाला आवडते मॅगी?
हो. अरे मग तुम्हाला pizza, burger, pasta, cold drink आणि चॉकलेट, कुरकुरे, बॉबी सगळं आवडतं? रोजच खाता? हे पण त्याने पोटात दुखतं बरं का. ह्या मेनूला विचारा, तिला मागच्या आठवड्यात ऍडमिटच केलं होतं, कशासाठी केलं ते.
अरे काय रे सगळ्यांसमोर सांगतोय? मला ना खूप पोटात दुखत होत. मी ना रोज बाहेरचं खाते, मला खूप आवडतं. मला बॉबी पण आवडते, मला कुरकुरे पण आवडतात, मला पिझ्झा पण आवडतो. पण डॉक्टर म्हणाले खाऊ नको सारखी सारखी, नाहीतर सारखी आजारी पडशील. म्हणून आता खाता येत नाही. आईने बनवलेली भाजी पोळी खायला लागते.
मित्रांनो, आपण पण आहे ना घरची भाजी पोळी खाल्ली पाहिजे. हिरव्या पालेभाज्या, कडधान्य, फळं खाता की नाही तुम्ही?
आणि माई जे छान छान पोहे, उपीट, इडली बनवते ते पण खाल्लं पाहिजे. खाता की नाही? तुम्हाला सांगू का, हे बर्गर, पिझ्झा आणि पास्ता हे सगळे ना बाहेरचे पदार्थ आहेत. हे ना आपले भारतीय पदार्थ नाही आहेत. ते आपण खाल्लं ना तर आपल्याला जास्त त्रास होऊ शकतो. म्हणून हो बरोबर, कोण म्हणाला ना पोटात दुखतं, म्हणून बाहेरचे पदार्थ खायचे नाहीत. पण कधीतरी ठीक आहे, सारखं सारखं घरच्यांकडे मागायचं. ठीक आहे. मला एक सांग ना, तुम्हाला टीव्ही बघायला आवडतो? हे तुम्ही कार्टून बघता ना सगळे, आणि मोबाईल मध्ये गेम पण खेळता ना? हे मग तुम्हाला सगळ्यांना चष्मा लागला असेल ना, असा जाड जाड भिंगाचा? लवकरच लागेल जर तुम्ही जास्त वेळ टीव्ही बघितला आणि तुम्ही जास्त वेळ मोबाईल खेळलात तर.
अरे पण बघ, आता टीव्ही नाही बघायचा, मोबाईल नाही खेळायचा, मग काय करायचं? ए काय करायचं आपण?
हा, ड्रॉइंग करायचं, वेगवेगळे गेम शिकायचे. हे तुम्ही मैदानावर जाता की नाही खेळायला? हा, ग्राउंडवर गेलं पाहिजे, बागेत गेलं पाहिजे फिरायला, जाता की नाही? आणि घराजवळ जे पटांगण असेल तिथेही खेळलं पाहिजे. खेळता ना? अरे खेळल्याने आपण तंदुरुस्त राहतो, आपली ताकद वाढते आणि भूक पण चांगली लागते, लागते की नाही? आणि मग आपण भरपूर जेवतो की नाही? आणि त्याच्यानंतर आपण थोडं दमल्यामुळे छान झोप पण लागते की नाही? बघ,
अरे पण ना मला जेवताना सारखा टीव्ही समोर लागतो, नाहीतर मोबाईल डोळ्यासमोर लागतो. होणार आहे?
सगळे असंच करता ना तुम्ही, त्यामुळे तुम्ही काय खाता याच्याकडे लक्षच राहत नाही तुमचं. आपले पालक जे सांगतात की जेवताना टीव्ही पाहू नये, मोबाईल पाहू नये, ते आपण ऐकलं पाहिजे. ऐकणार ना तुम्ही सगळे? हो. तसंच पालकांनी स्वतः सुद्धा मोबाईल कमी वापरावा, टीव्ही कमी पाहावा, कारण मुलं आपलंच अनुकरण करत असतात.
अरे तू तर आजोबांसारखा बोलायला लागला. पालक म्हणतील एवढासा छोटा केवढं मोठं बोलतोय.
अरे असं नाही, पण मला सांग, आपण यांना काय काय सांगितलं हे विचारशील का पुढे जाऊन?
अरे हो, सगळं विचारेल, पण यांना कार्यक्रम कळाला की नाही, आवडला की नाही ते तर विचार.
हे मित्रांनो, तुम्हाला आमचा कार्यक्रम आवडला का? मग एकदा जोरदार टाळ्या तर होऊन जाऊ द्या.
तर आवडला कार्यक्रम? पण नुसतं आवडून नाही उपयोग बरं का. काय सांगितलं हे कोण सांगणार? कोण सांगणार सांगा बरं? छोटं छोटं कोण सांगणार? अजून छोटं छोटं कोण सांगणार? तिथे उभं राहूनच सांगा.
खायचं त्याच्याने पोट दुखतं.
भाजी पोळीच खायची.
आणि भाजी पोळी.
बाहेरच्या देशातलं नसतं खायचं, त्याच्याने पोट दुखू शकतं. त्याच्याने पोट दुखू शकतं.
मग आता खायचं काय काय आपण? खाली बसा, खाली बसा सगळ्यांनी. पोळी भाजी खायची, सगळ्या हिरव्या भाज्या खायच्या, फळं खायची, हो ना? बर, आणि मला एक सांगा, सगळ्यात जास्त कोण टीव्ही बघतं? खूप वेळ टीव्ही, खूप वेळ मज्जा येते ना खूप वेळ बघायला. पण मग काय होतं, आपण आळशी होतो, आपल्याला चष्मा लागतो, हो की नाही? आपल्याला त्रास पण होतो. आणि मग आपल्याला मोबाईल खूप वेळ टीव्ही बघितला की काही करावंसं वाटत नाही. म्हणून काय करायचं, त्यापेक्षा खेळायला जायचं. आपल्या मित्रमैत्रिणींना भेटलो, आपण त्यांच्यावर खेळलो की आपल्याला छान वाटतं की नाही? मग ते करायचं, त्याने आपल्याला आनंद पण मिळतो. आणि काय करायचं, अभ्यास पण करायचा, हो की नाही? मग सगळे शहाणे आहेत की नाही? मग सगळे प्रॉमिस करणार, जेवताना मोबाईल बघायचा नाही. सगळ्यांनी छान कार्यक्रम बघितला त्याबद्दल thank you. पण त्याचबरोबर सांगितलेलं जर ऐकलं तर परत नवीन नवीन छान छान वेगवेगळ्या गोष्टी घेऊन भेटू. भेटायचं ना? मग आता टाटा, बाय बाय.